हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सकाळी सकाळी बघा इथे खाली आलेली आहे. एका मैत्रिणीचा फोन आला, कॉलनीमध्ये काही कार्यक्रम आहे, सो आज ना वेशभूषा स्पर्धा आहे, सो त्यासाठी तिला नथ हवी होती. सो सकाळी सकाळी आता तिला तीच द्यायला आलेली आहे खाली. आणि हाताची बघा काय कंडिशन झालेली आहे, दोन दिवस सततची कामं चाललेली आहेत म्हणून. आणि मला बघाल ना तर मीही तशीच काहीशी दिसते का माहीत नाही. आज तुम्हाला व्हिडिओतही कळेल आजचा दिवस कसा होता आणि कसा गेला ना मला कळलंच नाही. असतं ना एखाद्या दिवशी खूप सर्व कामं असतात, खूप सारा वेळही असतो, पण माहीत नाही का वेळ कसा जातो काय जातो कळत नाही आणि कामंही होत नाहीत आणि वेळही पुरत नाही. बरं चला आता मी वर आलेली आहे, मला बनवायचा आहे ठेचा. पराठे वगैरे करून झालेत, असे उलटे सुलटेच कामं चाललेली आहेत माझी. आधी पराठे बनवून घेतले मस्त लौकीचे आणि आता ठेचा बनवते आहे वेळेवर. असतो एखादा दिवस उलटा सुलटाच नाही का, पण चला मी आजचा दिवस बऱ्यापैकी एन्जॉय केला आणि तुम्हीही माझ्यासोबत हा व्हिडिओ एन्जॉय कराल अशी अपेक्षा करते.
इतकं छान वाटतंय ना किचनमध्ये, असं वाटतं तासन तास इथेच बसून राहू का. तसंही तासन तास काय, अर्धा आयुष्य अर्धा आयुष्य आपलं किचनमध्ये जातं असं म्हणतात, ते काही खोटं नाही. सकाळ, दुपार, संध्याकाळ तिन्ही टाईम टाईमचा स्वयंपाक, मग त्याची भांडी, दोन टाईम गॅसचा कट्टा क्लीन करा आणि किती साऱ्या गोष्टी. म्हणजे आपलं अर्ध आयुष्य किंवा अर्ध्यापेक्षा जास्त आयुष्य हे किचनमध्ये जातं असं म्हणतो आपण. आणि जेव्हा ती किचन अशी मस्त असते ना, स्वच्छ, नीटनेटकी आणि सुंदर दिसायला, मग तो टाईम जरा आपला हसत खेळत आणि प्रसन्न मनाने जात असतो नाही का. खरंच आज मला मस्त किचनमध्ये येऊन इतकं फ्रेश वाटतंय ना. म्हणजे कालही दिवसभर मी किचनमध्येच होती, पण काल कामाच्या निमित्ताने होती. आता स्वयंपाक वगैरे वगैरे जेवण सर्व आटोपलं आणि आता मी किचनमध्ये सहज फक्त पाणी प्यायला आली आणि इतकी स्वच्छ सुंदर किचन पाहून खरंच मन खूप प्रसन्न झालं, खूप छान वाटतंय. मेहनतीचं फळ, मग त्याचा आनंद घ्यायलाच पाहिजे नाही का. म्हणून बसली मस्त निवांत, म्हटलं तुमच्यासोबत गप्पाही मारते. काल मी तुम्हाला जसं बोलले होते की आज मी किचन सेट करते, त्यानंतर Fridge Clean करते, त्यानंतर देवघर क्लीन करते, पण त्यातलं काहीच केलं नाही मी. हां, म्हणजे किचन सेट केलं पण देवघर क्लीन नाही केलं आणि आता पुढले चार दिवस मी ते करूही शकत नाही, तुम्ही समजून गेल्या असाल. पण Fridge मात्र मी आज क्लीन करते. त्यानंतर तिथे बघा जो बॉक्स दिसतोय ना तुम्हाला, तो बॉक्स इथे वर सज्जावर होता, त्यामध्ये खूप कमी सामान आहे आता. आणि विनाकारण ना म्हणजे जेव्हा मी अशी शूट करते ना तर मग तो असा सज्जावर पसारा दिसतो आणि ते काही मला आवडत नाही. सो मी आता विचार केला तो बॉक्स काढूनच टाकते. तो बॉक्स खूप इम्पॉर्टंट आहे, पण मी त्याला डिस्कार्ड नाही करू शकत कारण तो आहे माझा जो फ्लोअर लॅम्प आहे त्याचा बॉक्स आणि ट्रान्सफर व्हायच्या चान्सेस तर आहेत यावर्षी किंवा जास्तीत जास्त पुढल्या वर्षी. सो मग त्याची मला गरज पडेल, कारण आपण बाजारातनं मार्केटमधनं कितीही म्हटलं ना की बॉक्सेस मिळतात, कशाला साठवून ठेवायचे, पण परफेक्ट साईजचे मिळत नाहीत. त्या बॉक्समध्ये माझं डेकोरेशनच्या बऱ्याचशा गोष्टी होत्या, त्यामुळे याला ना मी जसंच्या तसं ठेवलं होतं. पण खूपच अडचण वाटते मला आता त्याची. सज्जावर जरी असला ना तरी मग असं वाटतंच ना घरात जरा बजबज वाटत होतं मला, म्हणून म्हटलं. आणि त्यात आधी डेकोरेशनचं सामान होतं, पण आता काय झालं, जो जो छोटा बेड आहे आईंचा त्यामध्ये मी बऱ्याचशा वस्तू यामधल्या ट्रान्सफर केलेल्या आहे. सो आता विचार करते आहे त्याला डिस्कार्ड तर मला नाही करता येत, पण त्याला ना फोल्ड करते आणि पुन्हा तो पण ठेवून देते, म्हणजे तेवढाच घरातला पसारा कमी होईल आणि जरा घर आणखी सुटसुटीत वाटेल. तसंही मी किचन बऱ्यापैकी सुटसुटीत करून घेतलेलं आहे. आता आणखी घरातलं कशा म्हणजे वस्तू डिस्कार्ड करता येतील किंवा घर आणखी कसं सुटसुटीत करता येईल असं जो आहे माझा सध्या तरी प्रयत्न चाललेला आहे. आणि त्यामध्ये ना इथे तुम्हाला दिसते बघा ही पार्लरची चेअर, हिलाही मला डिस्कार्ड करायचं आहे. तसं मी ना एक दोन पार्लर वाल्या बायका आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलेला आहे का कोणी घेणार असेल जुनी चेअर तर प्लीज मला कॉन्टॅक्ट करा, मला विकायची आहे, कारण विनाकारण गर्दी होते हिची आणि दिसायला तर काही छान दिसत नाही.
बरं चला, यानंतरही बऱ्याच गप्पा मारल्या मी, पण इथे एडिट करताना ते कट केलं कारण व्हिडिओ फार मोठा होत होता. जरा इथल्या प्लांट्सला पाणी वगैरे दिलं, आवरलं. आणि आता ना मला हा बॉक्स जो आहे फोल्ड करायचा आहे. यामध्ये खूप कमी वस्तू आहेत आता, फक्त फुलांच्या माळा वगैरे आहेत, त्याही मला दिवाळीला आता लागणारच आहेत. आणि इतरही बऱ्याच छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, त्या आधी काढल्यात बाहेर, बॉक्स रिकामा झाला, आता त्याला फोल्ड करायचा आहे. आणि याला ना बॅक साईडला जो सेलो टेप वगैरे लावलेला असतो तो मी इथे कट केला आणि फार इझिली जे आहे हा बॉक्स ना फोल्ड होऊन जातो. पुन्हा रियूज केलेला करायचा असेल ना तर आपण पुन्हा सेलो टेप वगैरे सेट करून तो बॉक्स जसाच्या तसा यूज करू शकतो. सो असे एक नाही दोन नाही खूप सारे बॉक्स मी फोल्ड करून ठेवलेले आहेत, म्हणजे वेळेवर धावपळ व्हायला नको आणि शोधाशोध व्हायला नको म्हणून. बरं चला, आता ना एक मस्त असं डेकोर आयटम तुमच्यासोबत शेअर करते. ॲक्च्युली जेव्हा हा ट्रे आहे ॲक्च्युली मिररचा ट्रेंडिंग होता ना तेव्हा ॲमेझॉन फ्लिपकार्टच जास्त जे आहे म्हणजे चालायचं. मिशो बहुतेक होतं का यूज नाही व्हायचं, म्हणजे जास्त लोकांना माहीत नव्हतं, तसं मलाही नव्हतं.
तेव्हा मी ॲमेझॉनवर फ्लिपकार्टवर सर्च केला आणि इतका महागडा होता ना, सो किती वर्ष माझ्या कार्टमध्ये तो सेव्ह होता. पण मिशो आल्यानंतर आणि चांगलीच ओळख झाल्यानंतर मी ना मग तिथे इमेज थ्रू हे सर्च केला आणि ॲमेझॉन फ्लिपकार्टवर सातशे आठशेला असणारा हा ट्रे मला मिशोवर फक्त तीनशे शेहेचाळीसला मिळाला आणि खूप सुंदर आहे आणि खूप चांगल्या प्रकारे आपण ना याला डेकोर करून टेबलवर वगैरे ठेवू शकतो आणि क्वालिटीसुद्धा खूप सुंदर आहे आणि दिसायला तर म्हणजे विचारूच नका, खूपच गोड आहे. तुम्हाला हवं असेल ना तर आता माझ्याकडे लिंक तर नाही याची, पण शोधते मी, असेल तर नक्की डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि हो, आणखी एक गोष्ट शेअर करायची होती, ती म्हणजे बघा ही जी नेमप्लेट आहे ना, ही मी पहिली नेमप्लेट आहे म्हणजे मी तयार केलेली, तितकीशी परफेक्ट नाही जमलेली, पण तरी पहिली असल्यामुळे ना मी हिला सांभाळून ठेवलेलं होतं. खूप सुंदर आकार वगैरे दिला होता. आता बऱ्यापैकी तुटफूट झाली ती. इथे ना काही म्हणजे काय भांडे वगैरेही करून ठेवले होते मी आणि खूप मस्त दिसायची तेव्हा. चला आता हे सर्व आवरून ठेवते पटपटपट. ही माझी फ्रेंड आहे प्रीती, बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही हिला बघितलं असेल. सो आमच्या कॉलनीमध्ये आता शारदा देवी बसलेली आहे आणि त्यासाठीचे ना बहि महिलांसाठी विशेषतः खूप छान छान प्रोग्राम अरेंज करण्यात आलेले आहे. सो आज तिथे ना फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन होतं. सो हिचा सकाळीच मला फोन आला, म्हणजे तिला फ फॅन्सी ड्रेसमध्ये तर काही पार्टिसिपेट करायचं नव्हतं, पण उद्याला जे आहे डान्स आहे आणि थोडंफार म्हणजे आम्ही केला बऱ्यापैकी सेट, पण तू फक्त पाहते का आमचा आणि कुठे चुकतो किंवा किंवा काही स्टेप ॲड कर असं तिचं म्हणणं होतं. आणि मग बोलता बोलता ती ही हेही बोलली का आज फॅन्सी ड्रेस आहे पण मला काही सुचत नाही, सो मी काही पार्टिसिपेट केलं नाही. मग मी लगेच तिला आयडिया दिली असं असं कर म्हणून. मग ती बोलली आता कुठे, आता कशी तयार हो, काय होईल. मी म्हटलं तू फक्त तयार हो करायला, कारण एक असतं ना आपल्याला ज्या गोष्टीत आवड आहे ती आपल्याला नाही करता आली तर कमीत कमी ना, म्हणजे माझं तरी असं आहे, दुसऱ्यांनी केली ना माझ्या जवळच्या व्यक्तींनी की मी त्यातही खूप खुश होऊन जाते. सो मी तिला ना जबरदस्तीने रेडी केलं. तिला म्हटलं ठीक आहे, व्हाईट कलरची साडी आहे ना तुझ्याकडे, व्हाईट कलरचे दागिने, मोत्याचे दागिने माझ्याकडे आहेत आणि तू छान सिंपल मस्त फक्त अहिल्याबाई होळकर बनून जा आणि छान मस्त तोडकं मोडकं का होईना इंट्रोडक्शन दे आणि बोल, प्रयत्न कर. आणि ती लगेच तयारही झाली. मग काय आली, त्यानंतर तिला मस्त साडीचं जे आहे नऊवारी साडी नेसून दिली आणि मस्त असं रेडीही करून दिलं. आता तिला पुण्यश्लोक अहिल्याबाई बनायचं होतं, सो त्यांच्यासारखाच अतिशय सिंपल आणि सोज्वळ जो आहे मेकअप तिला हवा होता आणि ती दिसायलाच इतकी क्यूट आहे, खरं सांगू का तिला मेकअपची गरजच नाही, पण थोडासा फिनिशिंग टच हवा ना म्हणून फक्त जे आहे थोडंफार फाउंडेशन, लिपस्टिक, काजळ आणि असंच मस्कारा वगैरे लावून जे आहे तिला छान रेडी केलं. कधीतरी होतं एक छोटंसं स्वप्न की मेकअप आर्टिस्ट बनायचं, हां ते जरी अपूर्ण राहिलं असलं तरी ह्या माझ्या मैत्रिणींच्या विश्वासामुळे कधीतरी मला ना म्हणजे तो मेकअप आर्टिस्ट असण्याचा फील जो आहे घेता येतो. चला, झालेले आहेत आमच्या पुण्यश्लोक अहिल्याबाई तयार. कशा दिसत आहेत प्लीज मला कमेंट करून सांगा आणि मेकअप जमतो का मला अगदी थोडा थोडा का असेना तेही कमेंट करून सांगा.
चला, फ्रेंड गेली घरी आणि मला ना म्हणजे सर्वांना दाखवून झालं, फक्त तुम्हालाच दाखवायचं राहिलं. आणि इतकी एक्सायटेड आहे तुमच्यासोबत ही गोष्ट मी शेअर करण्यासाठी. बघा, काही महिन्यापूर्वी, हां चांगले दोन एक महिने झाले, मी तुम्हाला विचारलं होतं, तुमच्यासोबत शेअर केलं होतं, आरोहीचे काही फ्रॉक्स आहेत, लाचा आहेत, जो आता तिला येत नाही, सो कोणाला देऊन देऊ का मी ब्लाऊज वगैरे शिवू असं विचारलं होतं बघा. पण तुम्ही काही सजेशन दिलं नाही. मग माझ्या मनाने जे ठरवलं होतं तेच मी केलं आणि मस्त ब्लाऊज शिवून घेतलेला आहे. खरं सांगू का, इतकी एक्सायटेड होती मी, म्हणजे जेव्हा तो विचार माझ्या डोक्यात आला की आपण ठीक आहे फ्रॉकपासून ब्लाऊज शिवू शकतो, खूप जास्त एक्सायटेड होती. पण जेव्हा त्या टेलर ताईंकडे गेली तेव्हा त्यांनी मला म्हणजे इतकं काही सांगितलं की आधी तर त्यांचं तो नाही नाही फ्रॉकपासनं ब्लाऊज मला शिवताच येणार नाही. सेकंड होतं की तिरकं जाईल, वर उचलेल, ते अंगात फिरेल आणि बसणारच नाही, असं होईल तसं होईल, कापड जाड आहे, भरपूर गोष्टी. आणि त्यामुळे मी जरा नर्वस झाले होते, जरा डिसअपॉइंट झाले होते. पण तरी मग मी मनाशी ठरवलेलंच होतं. मी म्हटलं ठीक आहे ताई, जसं होईल तसं शिवा, ठीक आहे, ते तिरपं का जायना, ते म्हणजे कसंही झालं तरी तुमच्या मेहनतीचे पैसे मी तुम्हाला देईल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकही कंप्लेंट करणार नाही किंवा रिटर्न तुमच्याकडे येणारही नाही, हे व्यवस्थित करून द्या वगैरे वगैरे. इतक्या सर्व म्हणजे गोष्टी मी त्यांना सांगितल्यानंतर जे आहे त्या तयार झाल्यात ब्लाऊज शिवण्यासाठी. आणि खरंच मी रिस्क घेतली, पण त्यातनं इतकं सुंदर आउटकम येईल हे खरं तर मीही अपेक्षा काय म्हणजे मलाही वाटलं नव्हतं, खरं सांगते. आणि तुम्हाला आता मी ब्लाऊज दाखवते, इतकं सुंदर बनलंय ना ब्लाऊज का म्हणजे मी प्रेमात पडली. आणि आता इतकी एक्सायटेड का कधी एखादी मस्त अशी प्लेन साडी माझ्याकडे येते आणि केव्हा मी हे ब्लाऊज घालते असं झालेलं आहे. सो हे बघा, असं जे आहे ब्लाऊज माझं बनून तयार आहे आणि इतकं सुंदर आहे ना कापड. बघा, मुलांचे मुलींचे फ्रॉक जे असतात ना खूप महागडे असतात, फ्रॉक म्हणा, वन पीस म्हणा, लाचे म्हणा, त्यामुळे त्यांचा कापड खूप रिच असतो आणि त्या कापडामुळे म्हणजे या ब्लाऊज ब्लाऊजला सुद्धा इतका रिचने रिचनेस आलेला आहे ना, खरंच खूप सुंदर दिसतंय. सो ह्या अशा त्याच्या स्लीव्ज आहेत, गुडघ्यापर्यंत येतात आणि दोन्ही याच्यावर जे पॅचेस वगैरे आले ना ते वेगळे आलेत आणि खूपच सुंदर दिसते त्यामुळे. आणि फिनिशिंग वगैरे ही त्या ताईने खूप छान दिलेली आहे ब्लाऊजला. गळा मी कोणताच सांगितला नव्हता त्यांना, कारण जसं त्या बोलल्या होत्या त्यामुळे मी जरा डिसअपॉइंट झाली होती. सो त्यांना म्हटलं होतं अगदी सिम्पल सिम्पल शिवा, काहीच नका करू, पण तरी त्यांनी मध्ये जे आहे ही अशी डिझाईन टाकली आणि लुक वाईज बघा खूप सुंदर येत आहे. म्हणजे पाठीवर इथे हे ब्लॅक फ्लॉवर येत आहेत, सो स्लीव्जवरही ब्लॅक फ्लॉवर येत आहेत आणि या साईडनं अशा प्रकारे आणि समोरून पण बघा अगदी परफेक्ट आणि फिटिंग मला इतकी परफेक्ट जम बसली ना, म्हणजे त्या ताई म्हणत होत्या तुला म्हणजे वर जाईल ते, तिरपं होईल, फिरेल अंगात, पण तसं काही नाही, अगदी परफेक्ट बसलेलं आहे. इवन या आधीचे दोन तीन ब्लाऊज जे मी त्यांच्याकडे शिवलेत ना त्यापेक्षाही परफेक्ट बसलेलं आहे. आणि शिवाय यावरनं फिनिशिंग त्यांना खूप छान जमली, कारण कापडच तसा होता. खूप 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 म्हणजे अपेक्षा नव्हती केली इतकं सुंदर हे ब्लाऊज बनवून तयार आहे. सो ही तुमच्यासाठीही पण एक आयडिया आहे बघा. आपल्या म्हणजे तुम्हाला जर मुली असतील तर मुलींचे सुंदर सुंदर ड्रेसेस आपल्याकडे असतात आणि ते पडूनच असतात, कारण असे हेवी ड्रेस जेव्हा आपण मुलांना घेतो तेव्हा ते लग्नाकार्यात एखाद्या वेळेस वाढदिवसाला एखाद्या वेळेस रिसेप्शनला घातलं की पुढच्या लग्नाकार्यात त्यांना ते घालायचे नसतात, मग तसेच घरात पडून पडून राहतातच की नाही. कुणाला तरी देऊ शकतो आपण, पण कोणी घालणारं नसेल तर मग आपण त्याचा असाही रियूज करून घेऊ शकतो बरं का. नक्की विचार करा, तुमच्याकडे असतील ना ड्रेस तर पटपट मस्त असे ब्लाऊज शिवा. आणि यावरनं म्हणजे आता तुम्हीच मला सांगा, माझा काय विचार आहे का प्लेन ब्लॅक साडी घ्यायची आणि त्याला मस्त एखादी लेस लावायची डायमंडची वगैरे, किंवा मग अशी सिल्वर कलरची साडी घ्यायची आणि त्याला ब्लॅक कलरची लेस लावायची, किंवा मग पूर्ण प्लेन ब्लॅक कलरची साडी, असं माझ्या डोक्यात सध्या फिरतंय. तुम्ही सांगा यासोबत कोणतं कोणती साडी जाईल, कोणता कलर जाईल. सो आवडली असेल ही आयडिया तर नक्की कमेंट करा आणि लाईक पण करा. आणि सकाळपासून बोलते आहे मी, मला <laughs> Fridge Deep Clean करायचं, Fridge Deep Clean करायचं, पण काही ना काही काही ना काही कामं येत आहेत. पण चला आता ठरवलेलं आहे, सो आवरून घेते फ्रीज तेवढं.
चला सर्वात आधी तुम्हाला खरं तर फ्रीजची कंडिशन दाखवते. आता याकडे दुर्लक्ष करा, कारण ती काही मी काढणार नाही आहे, कारण जसं बोलले ट्रान्सफर व्हायची शक्यता आहे, मग प्रवासातनं खराब होतातच, म्हणून म्हटलं पाहू जे ट्रान्सफर झाल्यावर काढायची तर काढू, पण जोपर्यंत ती टिकते ना तोपर्यंत टिकवते. चला आता पटपट जे आहे तुम्ही बघितलंच फ्रीज आतून बाहेरून बरंच डस्टी वगैरे किंवा बरंच खराब झालेलं. सो सर्वात आधी रिकामं केलं, पण माहिती आहे का ह्या मॅट मी यूज करायला लागले ना तेव्हापासून खरंच मला ना जे Fridge Deep Clean करायचं असायचं ना पंधरा दिवसातून वीस दिवसातून, ते काम माझं खूप कमी झालेलं आहे आता. आज म्हणजे विनाकारणच इतका टाईमपास होतो आहे ना की कामच होत नाही आहेत. आता सायंकाळ झाली आणि Fridge Deep Clean करायला मी पाच वाजता बसले होते आणि आता अंधार पडला, साडेसहा वाजलेत बघा. म्हणजे एक काम होतं आहे कोणतरी येतं आहे, दुसरं काम होतं आहे कोणतरी होतं आहे येतं आहे, असं होतं आहे. पण आज ना असं मनाशी पक्कं ठरवलं होतं, रात्र झाली तरी चालेल पण Fridge Deep Clean झालंच पाहिजे. सो मी हे सोल्युशन बनवून घेतलं बघा, व्हिनेगर, त्यामध्ये सोडा घातला आणि विम जेल घातलं आणि क्लीन करायला लागलीच तर लक्षात आलं की ह्या शेल्फ अशा क्लीन करत बसण्यापेक्षा स्नेहा काढूनच घे, कारण असं कितीही क्लीन केलं ना मनासारखं काही क्लीन होतच नाही. आणि त्यामुळे मग मी काय केलं, हे घसणं वगैरे राहू दिलं बाजूला आणि आधी सर्व शेल्फ बाहेर काढल्यात.
कारण म्हटलं दिवाळी आहे, असं क्लीन करून काय फायदा, प्रत्येक वस्तू अगदी मनासारखी डीप क्लीनच झाली पाहिजे. सो सर्व शेल्फ मी इथे व्यवस्थित जे आहे घासून घेतलेत. आणि लगेच बघा पिहू आला आणि आमचा आगाऊपणा इथे चालू झाला. फ्रीजमध्ये जाऊन बसला आणि मला इतकी भीती वाटत होती, म्हटलं म्हणजे खरंच होत नाही फ्रीज लॉक, पण मुलांच्या बाबतीत आपण इतके सेन्सिटिव्ह असतो ना, भरपूर भीतो. सो बराच वेळ असा गेला आणि मग मी ठरवलं फ्रीज क्लीन करायचाच नाही. आणि आत्ता ही जी भेटते आहे ना मी तुम्हाला, ही दुसऱ्या दिवशी भेटते आहे. सो हा पसारा वगैरे फक्त झाकून झुकून तसाच्या तसाच ठेवला मी. त्यानंतर स्वयंपाक केला, जेवणं केली, मुलांचा अभ्यास केला, झोपी गेले. सकाळी उठल्यानंतर पिहूचा आटोपला, आरोहीला तर आज सुट्टीच आहे. सो आत्ता जे आहे मी फ्रीज क्लीन क्लीन करायला पुन्हा एकदा सुरुवात केलेली आहे. आणि या स्क्रबरचं जे सॉफ्ट साईड असते ना त्यानेच मी फ्रीज क्लीन करते. बॅक साईडचं बरंच म्हणजे रफ असतं आणि त्यामुळे आपला फ्रीज बऱ्यापैकी जो आहे डॅमेज होऊ शकतो, त्यावर वरखडे पडू शकतात आणि त्यामुळे जी सॉफ्ट साईड आहे त्याने क्लीन केला फ्रीज मस्त. आणि आता ही इयरबड इतकी कामाची आहे सांगते, फ्रीज क्लीन करताना जे काही साईडचे रबर असतात त्यामध्येच खरं तर भरपूर घाण साचलेली असते, त्यावर बुरशी लागते, बॅक्टेरिया लागतात आणि हे फंगस खरंच आपल्या म्हणजे हेल्थसाठी तितकंसं चांगलं नसते. त्यामुळे इतर फ्रीज कसाही असला तरी चालेल, पण ते रबर तेवढे मात्र मी आठवणीने क्लीन करते. सो चला फ्रीज मस्त क्लीन करून घेतला, त्यानंतर ओल्या कपड्याने पुसला, कोरड्या कपड्याने पुसला, तितकं काही दाखवत बसले नाही, नाहीतर व्हिडिओ झाला असता तीस मिनिटाचा. बरं चला आता पटपट जे आहे मॅट सेट करते. ह्या सर्व मॅट तुम्ही बघितलेल्याच आहेत याआधीही, काही विकत आहेत आणि ह्या पिंक ज्या दिसत आहेत त्या मी वॉशिंग मशीनच्या कवरपासनं बनवलेल्या आहेत. कशा ते या व्हिडिओच्या शेवटी मी म्हणजे तो व्हिडिओ अटॅच करते, म्हणजे तुम्हाला वस्तू रियूज कशा करायच्या त्याची आयडिया येईल. चला या छान छान क्लिनिंगसोबत आजचा व्हिडिओ इथे संपवते आणि आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. काय व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू. चला बाय, टाटा.